राकेश बोला कुठे कुठे काय चाललंय तो चालत कोण आणि बोल मस्ती चालली आहे माहित आहे पालकमंत्री कोण तुला

कोणा ते इशारा असेल ते पण देऊन टाकाय मस्ती मस्त सगळे स्थानिक आहे काय सगळे स्थानिक आहेत काय काय ते दाखव मला काय लिहित आहे तुम्ही बोल ना तोंडाने बोल ना काय चाललंय सांग तरी दुगा राखडे लिहित ना कोणाच्या ऐकानी लिहताय कोणाच्या आशीर्वादी लिहित काय चाललंय हे काय शेवट शेवट काय चालू नसतो तू तू शेवट केला असतास का रे तुला वाटत तुला मी शेवटीमध्ये ठेवणार नाही तुमची आणि हे चालू माझी इकडे काय करायचं तरुण मुलांनी तुमच्याकडे मटका आणि आकडं लावून बसायचे तुला वाटतं सोडणार तुम्हाला का मी येतो कुठे राहिलं ते चला काय उपलब्ध चार वाजले चार खवाच्या सगळं करणार ना राहू हे केस मी करून ना मी बरं बघतो ना उद्या जातो मी मुंबईला फडणवीस साहेबांना किती आकडा आहे सत्य आता मागे नाही काय अजून काय मागे नाही देवा रे तुला जे आहे खरं सांगायला लागेल पोलिसांना आणि सत्य साहेब बाकी ह्याच्या पलीकडे पण आहे कोण डिपार्टमेंट करणारे कायटे आहेत ना त्यांना पण दाखवतो मी डिपार्टमेंट मध्ये खराब करायचे हे सगळे डिपार्टमेंटीला मदत करायची आम्हाला काय माहित नाही का आता कणकोली बाजारपेठा मधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो आहे ते घेवारे नावाच्या व्यक्ती आहे त्याच्या घरात पूर्ण इथे मांडलेला आहे इथे दुपारी चार वाजता पोलिसांच्या नाकाखाली पैशाची कलेक्शन आकडे लावले जात आहे त्याच ठेवली आहे मोठी इथे हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली मी स्वतः येऊन बसलोय इथे आता बोलवलंय तुमच्या पी आय ला मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा बंद करा बंद करा पण होत नाहीये मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसा इथं पोचू शकतो तुम्हाला माझ्या नाकाखाली चालू आहे सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी केबल बघा एवढं मोठे लागले तिथे हे बरोबर तुम्हाला ताव पण बोललेलो माझा विश्वास होता मला माहिती मिळू शकते मी धार मारू शकतो तुम्ही लोक कुठे गेलात मग दुपारचे चार वाजले हलका घेऊ नका मला नाही मागे पुढे कोणाची काय जिल्ह्याच्या याच्या भविष्यात कोणी मग कोणाला घ्यायला जाणार लक्षात देईल तू घेवरे दे आता उदाहरण देईन ना आता कळेल हात कापतील परत असे सगळे आकडे लावण्याच्या अगोदर माहित नव्हतं पहिल्या दिवसा बोलतोय उदला उदला कोण लक्ष नाही दिलं तू काय करणार मी पण करायला म्हणून जे आहे खरं सांग टेबलावर माझ्यासमोर कुठं बोलत बोल कुठून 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 कॅश काढली आहे माहिती पॅन काढायचे नाही तिथून पण निघायचे हे करतोय